भरधाव ट्रकच्या धडकेत दुचाकीस्वार गंभीर जखमी. सांगली शहरातील पट्टणशेट्टी शोरूम नजीक अपघात. भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रकने दुचाकी चालकास धडक दिल्याने युवक गंभीर जखमी झाला. अपघात रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास सांगली शहरातील पट्टणशेट्टी शोरूम नजीक झाला. यामध्ये सुशांत तानाजी मोरे वय 26 राहणार बायपास रस्ता स्पंदन बंगला घाडगे हॉस्पिटल नजीक गायत्रीनगर हा गंभीर जखमी झाला. याबाबत रावसाहेब संपतराव मोरे यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
घटनेची माहिती अशी की फिर्यादी रावसाहेब मोरे यांचा पुतण्या सुशांत हा दुचाकीवरून रात्रीच्या सुमारास निघाला होता. त्यावेळी भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने दुचाकीस जोरदार धडक दिली. यामध्ये सुशांत गंभीर जखमी झाला. अपघात झाल्यानंतर ट्रक चालकाने ट्रक तेथेच टाकून पलायन केलं. नागरिकांनी तातडीनं सुशांत यास रुग्णालयात दाखल केलं. पोलिसांनी ट्रक चालकावर गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.